तुळजापूर तालुक्यातील नंदगाव जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सूर्यकांत आरबाळे यांचा खुदावाडी येथील ग्रामदैवत हनुमान मंदिरात एकोणतीस जानेवारी रोजी नारळ फोडून प्रचाराचा जोरदार शुभारंभ करण्यात आला. नंदगाव जिल्हा परिषद गटाचा विकास हाच आमचा अजेंडा आहे, अशी प्रतिक्रिया नंदगाव जिल्हा परिषद गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सूर्यकांत आरबाळे आणि खुदावाडी पंचायत समिती गणाचे काँग्रेसचे उमेदवार संजय राठोड यांनी बोलताना दिले. धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील आणि काँग्रेस कमिटीचे धाराशिव जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील, तालुका अध्यक्ष रामचंद्र दादा आलुरे यांच्या मार्गदर्शनाखाली नंदगाव जिल्हा परिषद गटात युती करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सूर्यकांत आरबाळे हे नंदगाव जिल्हा परिषद निवडणूक लढवित आहेत, तर नंदगाव पंचायत समिती गणातून शिवसेना उबाठा गटाच्या ज्योती भीम मोरे, खुदावाडी पंचायत समिती गणातून संजय राठोड निवडणूक लढवित आहे. नंदगाव जिल्हा परिषद गटात काय विकास कामे करायची आहेत याची आम्हाला जाणीव आहे. आतापर्यंत या गटातून जे उमेदवार निवडून आले आहेत ते एकदा निवडून आले की इकडे फिरकत नाही, तर विकास कसा होणार असा आरोप करत जनता आमच्या पाठीशी आहे, आमचा विजय निश्चित आहे असा विश्वास शिवसेना उबाठा गटाचे नंदगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सूर्यकांत आरबाळे यांनी बोलताना केलाय. प्रचाराचा शुभारंभ करून ते नंदगाव येथून गृहभेटीचा सपाटा सुरू केलाय.
महाविकास आघाडीचे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर, या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय आमदार कैलासदादा पाटील, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धीरजभैया पाटील, तुळजापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मान्य श्रीमान रामदादा आलुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी दोन हजार सव्वीस स्थानिक स्वराज्य निवडून निवडणुकीसाठी नंदगाव नंदगाव जिल्हा परिषद गटातून उभा असून माझ्यासोबत नंदगाव गणातून सौ ज्योती भीम मोरे व तसेच खुदावाडी गणातून श्री संजय राठोड हे काँग्रेस पक्षाकडून उभे आहेत. दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मी महाविकास आघाडीच्या शिवसेना उबाठा गटा गटाकडून निंदगाव नंदगाव गटातून उभा असून मला खात्री आहे मी नक्कीच निवडून येणार आहे. मला माझ्या गटामध्ये विकास कामे करत असताना काय करायला पाहिजे याची जाणीव आहे. आतापर्यंत यापूर्वी जे जे उमेदवार निवडून आलेत पुन्हा कधीच मतदारसंघात फिरकले नाहीत. आश्वासित करू इच्छितो की जात पात धर्म न पाहता मी मतदारसंघात सत्तेच्या माध्यमातून विकासासाठी आपल्या दारी घेऊन येईन. मी
पुरवठा पाणी पुरवठ्याच्या विषयावरती बरंच काही राजकारण झालं, पण ते वास्तवामध्ये अनेक ठिकाणी नळ योजना अपुऱ्या आहेत, त्या पूर्ण करून घेणे आणि शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या अवजारापासून खतापर्यंत ज्या काही योजना आहेत त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तडीस नेणे.
आज प्रचाराचा शुभारंभ होतोय, आज नारळ फोडण्यात आलेला आहे. काय सांगाल आपण? काय व्हिजन आहे निवडणुकीचा?
आमचं एकच विजन आहे, लोकांचा विकास करणं, जनतेचा स- मूलभूत सुविधा देणं, जे प्रलंबित प प्रश्न आहेत त्याला मार्गी लावणं आणि जे आता पण कोणी नाही केलं ते आम्ही पाच वर्षात आमची क्षमता पूर्णपणा लावून ते सगळे गोरगरिबाचे कुठल्याही का प्रकारचं काम असो ते तडीस नेणं आणि यशस्वीरित्या त्यांना सुविधा पोचवणं हे आमचं विजन आहे.
R S R news साठी प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव.